माणगाव येथील भाजपचे दक्षिण raigad युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष युवा नेते निलेश थोरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा. माणगाव येथील भाजपचे दक्षिण raigad युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष तथा तरुणांचे स्फूर्तिस्थान व आशास्थान युवा नेते निलेश थोरे यांचा वाढदिवस दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माणगावात सामाजिक उपक्रमांनी कौटुंबिक वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह अनेक मान्यवरांनी तसेच मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा, सहकार आदी सर्वच क्षेत्रातील मंडळींनी निलेश थोरे यांची भेट घेत तसेच अनेकांनी दूरध्वनीवरून व व्हॉट्सअप ॲपवर संदेश पाठवत निलेश थोरे यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे तसेच मित्रपरिवार, नातेवाईक यांचे निलेश थोरे यांच्या पत्नी अलिबाग पंचायत समितीच्या माजी सदस्या रचना थोरे यांनी स्वागत केले. निलेश यांच्या वाढदिवसानिमित्त माणगाव तालुक्यातील पेणतर्फे तळे गावमध्ये मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्मे वाटप व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दोनशे साठ नेत्र रुग्णांना तपासणी करण्यात येऊन एकशे साठ रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले, तर एकोणीस मोतीबिंदू असणाऱ्या रुग्णांची तपासणी करण्यात येऊन एकशे पंच्याऐंशी रुग्णांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना मोफत औषधे वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमामुळे पेणतर्फे तळे ग्रामस्थांनी निलेश थोरे यांचे विशेष आभार व्यक्त करीत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. निलेश थोरे हे सामाजिक बांधिलकी व जातीय सलोखा राखून गेली अनेक वर्ष काम करीत आहेत. त्यांनी माणगाव तालुक्यासह संपूर्ण raigad जिल्ह्यात तरुणांची मजबूत फळी उभी केली आहे. आपल्या या तरुण सहकाऱ्यांना बरोबर घेऊन ते माणगाव तालुक्यासह raigad जिल्ह्यात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील विविध उपक्रम सातत्याने यशस्वीपणे राबवित असतात. एक तरुण नेतृत्व म्हणून ते बहुजन समाजात ओळखले जातात. गोरगरीब जनतेच्या हाकेला धावून जाणारा हा कार्यकर्ता आहे. कोरोना संकटकाळ, निसर्ग चक्रीवादळ, पूर परिस्थिती या काळात त्यांनी गोरगरीब जनतेला मदत केली. कोरोना संकट काळात तर त्यांनी अनेक गरीब लोकांना घरपोच जेवण दिले. याचबरोबर शिवजयंती उत्सव, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर यांसारख्या सामाजिक उपक्रमात त्यांचा नेहमीच सक्रिय सहभाग राहिला आहे. माणगावमधील निलेशच्या रूपाने एक तरुण नेतृत्व raigad जिल्ह्यात पुढे येत आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांची भाजपच्या दक्षिण raigad युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड झाल्यानंतर त्यातच लगेचच वाढदिवस हा दुग्ध शर्करा योग्य साधून माणगावात निलेश थोरे मित्रमंडळ यांनी कुणबी भवन हॉल माणगाव या ठिकाणी निलेश थोरे यांच्या वाढदिवस अभिष्ट चिंतन कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
यावेळी निलेश थोरे यांना भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार धैर्यशील पाटील, आमदार विक्रांत पाटील, वसई विरारचे आमदार राजन नाईक, आमदार निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार अनिकेत तटकरे, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आस्वाद शेठ पाटील, लोकसभा प्रमुख सतीश धारप, माजी अर्थ व बांधकाम सभापती निलिमा पाटील, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष चित्रा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, माजी नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार, कुणबी समाजाचे नेते महादेवराव बक्कम, युवा सेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे, माजी सभापती संगीता बक्कम, भाजपा दक्षिण रायगडमधील सर्व तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, माणगाव तालुक्यातील विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी व तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघातील इंदापूर, भुवन, वावे दिवाळी, कोल्हाण, विघवली, वारक, कोशिंबळे, तिलोरे, सुरवतर्फे निजामपूर, सुरवतर्फे तळे, राजिवली, पेण, चेरवली, खरवली, बोरघर, उमरोली, काकळ, साई आदी गावातील ग्रामस्थ व माणगाव तालुक्यातील विविध क्षेत्रातील मंडळींनी भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.